प्रभाग क्रमांक बारा ड पोलमध्ये दत्ता कावरे आघाडीवर, सत्तावन्न टक्के मतांनी आघाडी. news today twenty फोरच्या पोलमध्ये दत्ता कावरे पुढे, नज्जू पैलवान त्रेचाळीस टक्क्यावर. ऑनलाईन पोलमधनं मतदारांचा कल स्पष्ट, दत्ता कावरे मजबूत स्थितीत. तीन हजार आठशे मतदारांच्या पोलमध्ये दत्ता कावरे आघाडीवर असल्याचं चित्र.
प्रभाग क्रमांक बारा ड मधील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर news today twenty four या वृत्तवाहिनीनं दोन दिवसापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवर एक ऑनलाईन पोल प्रसिद्ध केला होता. प्रभाग क्रमांक बारामधनं कोण निवडून येणार असा प्रश्न विचारत मतदारांचे मत जाणून घेण्यात आले होते. या पोलमध्ये एकूण सुमारे तीन हजार आठशे मतदारांनी सहभाग नोंदवला. पोलच्या निकालामध्ये दत्ता कावरे यांनी सत्तावन्न टक्के मत मिळत स्पष्ट आघाडी घेतल्याचं दिसून आलंय. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडनं उमेदवारी करणारे नज्जू पैलवान यांना त्रेचाळीस टक्के मतं मिळाली आहेत. या पोलमधनं प्रभागातील मतदारांचा कल कोणाकडे आहे याची प्राथमिक झलक समोर आली आहे. नज्जू पैलवान हे अनुभवी उमेदवार असून ते आतापर्यंत आठ वेळा निवडून आले, तर एका वेळा त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. दुसरीकडे एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेकडनं उमेदवारी करणारे दत्ता कावरे हे माजी नगरसेवक आसाराम कावरे यांचे बंधू असून निवडणुकीच्या रिंगणात ते चौथ्यांदा उतरले आहेत. स्थानिक पातळीवर त्यांचा मजबूत जनसंपर्क आणि संघटनात्मक ताकद असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान हा पोल अंतिम निकालाचं प्रतिनिधित्व करत नसला तरी प्रभाग क्रमांक बारा ड मधील निवडणूक किती चुरशीची होणार याचे संकेत यातनं मिळत आहेत. आता दिनांक सोळा तारखेला मतदारांचा कौल नेमका कोणाच्या बाजूने जाणार याकडे संपूर्ण नगरकरांचं लक्ष लागलंय. News today twenty four, Ahilyanagar.